नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती दौंड केडगाव आवक तीन हजार एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक दहा क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, सर्वसाधारण दर तेवीसशे, जास्तीत जास्त दर जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक सात क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सर्वसाधारण दर अठराशे, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी तेवीसशे, सर्वसाधारण दर सव्वीसशे, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सर्वसाधारण दर सव्वीसशे, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहाशे, सर्वसाधारण दर तेराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सतरा हजार तीनशे सतरा क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.